जी टूचे परवान्याच्या बाबतीमधला निर्णय झाला. केंद्र सरकारने एक ऑर्डर काढली आणि पी जी आर बायोमेट्रिकच्या उत्पादनास विक्री करण्यास बंदी घातली आपण. आता यामध्ये महाराष्ट्रातले बरेच लोक आपले उद्योगधंदा करतात, त्यांचे कारखाने आहेत आणि या सर्व कारखान्याच्या संदर्भामध्ये आपण सांगितलं की या परवान्या बाबतीमध्ये तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी हे परवानगी मला वाटतं फार मोठ्या प्रमाणात दिले, एवढी आवश्यकता नव्हती, फार मोठ्या प्रमाणात दिले. का दिले हे तुम्हाला माहिती आहे, त्याचा शोध केला तर कळून येईल की कुठपर्यंत पाणी मुरत होतं. आणि माझा आरोप आहे की यामध्ये पूर्णपणाने भ्रष्टाचार झालेला आहे आणि हा भ्रष्टाचार होत असताना सुद्धा या कंपनीकडून पत्ती परवान्याला काही रक्कम घेतली गेली आणि हे सी टू परवान्यानंतर पुढील सी थ्री परवान्यासाठी कंपन्याची कागदपत्रे महाराष्ट्र सरकारकडून केंद्र सरकारकडे पाठवण्यात आले. दोन हजार पंचवीस मध्ये केंद्र सरकारने हे परवाने रद्द करण्याचा आदेश काढलेला आहे आणि जी टू जी थ्री परवानेधारक कंपन्यांना तीन मार्च दोन हजार पंचवीस पासून कृषी विभागाने कुठल्याही प्रकारचा उत्पादन कमी काढू नये अशा प्रकारचं या ठिकाणी आदेश दिलेला आहे. का तर केंद्राचा परवाना येत नाही तोपर्यंत आपण या ठिकाणी या ठिकाणी नवीन उत्पादन करण्याच्या बाबतीमधली बंदी घातलेली आहे. चार ते पाच हजार कंपनी आपल्याकडे आहेत या महाराष्ट्रामध्ये आणि या महाराष्ट्रामध्ये आपण या कंपन्यांना बंदी घालताना नवीन केंद्र कधी परवानगी देणार तोपर्यंत हे उद्योगपती त्याच्यावर उद्योगधंदे त्याच्यावर अवलंबून असलेले सगळेजण मरून जातील. गोवा, कर्नाटक वगैरे ह्या राज्यामध्ये, गुजरात राज्यामध्ये, सगळीकडे देशामध्ये बंदी असताना सुद्धा जोपर्यंत केंद्राचा परवाना येत नाही तोपर्यंत या बाबतीमध्ये चालू करण्याच्या बाबतीमधला निर्णय सद्य परिस्थितीमध्ये घेतलेला आहे. मग आपण का ते केलेलं आहे? आणि आपण केल्यानंतर मग आड बाजूने ह्या बाबतीमध्ये काम चालू झालं तर मग दुर्दैव असं आहे की राज्य सरकारचंच उत्पन्न बुडतंय, राज्य सरकारच्या संदर्भामध्ये या ठिकाणी निंद होत आहे. आणि यामध्ये पीडीएम पोटॅश घोटाळा मी मगाशी सांगितलेला आहे. त्या पीडीएम पोटॅश घोटाळ्याच्या बाबतीमधलं खरं म्हटलं तर फार कडक कारवाई तुम्हाला करावं लागेल. आणि या संदर्भामध्ये मातीच्या दाणेदार गोळ्यांना केमिकलचा स्प्रे मारून बॅगा भरून महाराष्ट्रात आणून त्या खताच्या नावाखाली शेतकऱ्यांच्या मान, मा, मा, माती मारलं जात आहे. पीजीआर घोटाळ्याच्या बाबतीमध्ये आम्हाला मी सांगितलंय या ठिकाणी परवाने दिलेच कसे या संदर्भामध्ये आहे. मी वाटलं तुमच्याकडे यादी देईन, कसा कसा कोणाला कसा कसा हप्ता दिला जातो त्याची यादी माझ्याकडे आहे. तरी माझी विनंती आहे कृषी मंत्र्यांना की आपण या संदर्भामध्ये जे काही बोगस असतील त्यांच्यावर कारवाई करावी. जे प्रामाणिकपणाने काम करतायत पण केंद्राच्या योजनेमुळे याला परवानगी मिळत नाही त्याच्या संदर्भामध्ये आपण इतर राज्यासारखे केंद्राची परवानगी येताना प्रामाणिक काम करणाऱ्या या उत्पादन करणाऱ्यांना परवानगी द्यावी अशा प्रकारची मागणी आपल्याला करतोय.
पंचेचाळीस होतील आता. आता ह्यांचं जर लवकर संपलं तर.